पुन्हा एकदा एक प्रश्न आहे, नागपुरातील संघाच्या बौद्धिकाला अजित पवारांच्या राष्ट्रवादीची अनुपस्थिती राहणार आहे का? त्या सगळेच आमदार दादा नव्हते तेव्हा, आता तुम्ही आहात तर आम्ही तुम्हाला विचारतोय, तर तुम्ही संघ कार्यालयाचं निमंत्रण नसल्यासंदर्भात काही गोष्टी समोर आल्या आहेत का आपल्या?
हा प्रश्न तुम्ही दादांना विचारलाय का? दादा काय बोल ऑफ the हे बघा, हिवाळी अधिवेशनामध्ये आता हा प्रश्न तुम्ही जो विचारला मागच्या वर्षी मला विचारला होता आणि त्या प्रश्नाचं उत्तर मी सुरुवातपासून हेच देतो आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला यावेळेस मला निमंत्रण नाही, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला असेल की नाही वर मला माहीत नाही, पण आमच्या पक्षाची विचारधारा ही शिवशाहू फुले आंबेडकरवादी विचारधारा आहे. मी स्वतः मला जर विचारत असाल तर माझं डोकं हे रायगडमध्ये आहे आणि माझं मन, मेंदू, मस्तक हे महाडला आहे, दीक्षाभूमीला आहे. त्याच्यामुळे बौद्धिकात माझा जाण्याचा प्रश्न येत नाही. आणि राहिला प्रश्न संघाच्या बौद्धिकाचा, तर संघांनी कधी ती विचारधारा आमच्यावर लादण्याचा प्रयत्न केला नाही. आम्हाला आमचा विचार स्वतंत्र करण्याची मुभा भारतीय राज्यघटनेने दिलेली आहे. संघाच्या बौद्धिक शाखेत आम्हाला निमंत्रण नाही आणि वरिष्ठ पातळीवर काय निर्णय झाला हे मला माहीत नाही.